कधी-कधी आपल्याला लहानपणाची गोष्टसुद्धा की नाही अजून असं आठवत असते की बाबा आपली त्यावेळची वेळ किंवा ॲक्च्युली कसं असायचं सुरुवातीला. आता पहिल्यांदा आम्ही लहान होतो त्यावेळेला वन रूम किचन टाईपमध्येच आमचं घर होतं, स्वतःचंच घर होतं, बट वन रूम किचन असंच होतं. छोटासा किचन, छोटासाच तिथे बेड असायचा बाहेर, सोफा असं छोटासाच होता, खूप असं काही मोठा नव्हता. पण त्यातल्या त्यात गोष्टी आईनं कसं ॲडजस्ट करून सगळ्या गोष्टी बरोबर व्यवस्थित ठेवायची. किचन ओटा वगैरे काही पद्धतच नसायची, आधी सगळं खालीच वगैरे असायचं. सो अशा पद्धतीमध्ये असायचं, पण टापटीप असायचं, तिथल्या तिथल्या गोष्टी असायच्या, जास्त सामान नसायचं, तिथेच घ्या, तिथेच राहा, तिथेच सगळ्या गोष्टी व्यवस्थित वगैरे असायच्या. आता मोठी झाल्यावर असं आता तिथलंही परिस्थिती बदलली सोडा, त्यामुळे असं विषय नाही आहे, पण दिवस सगळ्यांचेच बदलतात तसं बघायला गेलं तरी. सो आता आपला आला किचन ओटा, सिंक आली, बेसिन आली. जेवढ्या गोष्टी आपल्या वाढत जातात ना तेवढ्या स्वच्छतेच्यासुद्धा वाढत जातात आणि ती स्वच्छता मेंटेन करणं ही खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलं आरोग्य तर बिघडणारच आहे. सो अशा काही गोष्टी असतात की जेणेकरून आपल्याला तो वेळेवर स्वच्छ करणं किंवा वेळेवर मेंटेन ठेवणं ही तितकंच गरजेचं आहे. सो ॲक्च्युली म्हटलं की चला आता पटकन सकाळचं सगळं आवरलेलं होतं, म्हटलं की रोज एक छोटीशी गोष्ट तरी मी स्वच्छ करतच असते. तर असंच काहीतरी म्हटलं की चला किचनमधलं आपण जे काही आपण भाजी वगैरे ठेवत असतो तर तिथल्या गोष्टी आज थोडंसं स्वच्छ करू. वरचेवर होत असतात, नाही असं नाही आहे, बट थोडीशी एक डीप क्लीन नावाचं एक चीज असतं ना की अख्खं किचन जरी आपण डीप क्लीन करायला काढलं ना तर खूप वेळ जातो आणि तेवढा वेळाचा स्टॅमिना माझ्यात नाही की बाबा पूर्ण एवढा वेळ दिवसभर क्लिनिंग करण्यासाठी. कारण परत श्रीषा येते, तिचं होमवर्क असतं, तिच्याकडे अभ्यासाकडे लक्ष द्यावं लागतं, तिचे ट्युशन्स असतात, तिला सोडा आणा, परत घरातल्या काही गोष्टी असतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाहीत. त्यामुळे असं ठरवत असते की रोज कुठली तरी एक गोष्ट आपण स्वच्छ करायची, जेणेकरून आपला किचनमध्ये आपला वावर तर असतोच, पण आपला हातसुद्धा एक साफसफाईकडे हे लागून जातं. आता काही गोष्टी क्लिनिंगच्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, जेणेकरून आपल्या गोष्टी इझीसुद्धा होतात, खूप इझी होतात, त्यात आपले पैसेसुद्धा वाचतात आणि आपले जे काही आपल्याकडे मटेरियल असतं, सामान असतं, तर ते सुद्धा आपलं काहीच खराब होणार नाही आहे. आता टिप तसं बघायला गेलं तर तुम्ही व्हिनेगर आणि पाणी एकत्र करू शकतो. 1 कप पाणी आणि 1/4 कप व्हिनेगर मिश्रण करून ना स्प्रे बॉटलमध्ये भरून काउंटरवर आपण ते काउंटर आपलं असतं तर ते साफ करू शकतो. डाग किंवा गंध काढण्यासाठी सुद्धा हे चांगले आहेत. बेकिंग सोडासुद्धा उपयोगी आहे. बेकिंग सोडा आणि पाणीसुद्धा आपण वापरू शकतो. ते मिश्रण तयार करून त्याची पेस्ट करू शकतो किंवा लिक्विड करून ते आपण काउंटरवरती सुद्धा स्प्रे करू शकतो. नंतर हलक्या हाताने तुम्ही ब्रश किंवा कपड्याने रगडून जरी साफ केला ना तरी ते स्वच्छ होतंच. लिंबू तर आपल्याला कधीच विसरता कामा नये. आपल्या किचनमधला तो एक सुपर हिरोच आहे तसं बघायला गेलं तरी. लिंबू पिळून त्याचा रस काउंटरवर लावून टाका आणि 5 ते 10 मिनटं तसंच ठेवा. नंतर पाणी वापरून पुसून टाका. लिंबू तुमच्या काउंटरला एकदम ताजगी देईल, म्हणजेच एकदम स्वच्छ असं देईल. आणि थोडंसं त्यामध्ये कोमट पाणी जरी टाकून स्वच्छ काउंटर स्वच्छ केला ना तरीही निघून जातं.
हां, आता मला हे गोष्टी असं क्लिनिंगचं बोलत असताना असं वाटलं की चला आपण काउंटरटॉपचं एक छोटासा एक ब्लॉग घेऊ शकतो आपण, हा ना, म्हणजे त्याचे टिप्स ट्रिक्स आणि गोष्टी म्हणजे कसं स्वच्छ वगैरे करायचं. चला अशा गोष्टी पण ना की जाता येता आपल्याला खरंच सुचत असतात ना, की म्हणजे सुचणं महत्त्वाचं आहे. मग नंतर ना व्हिडिओ करून परत नंतर ना एडिट करून, एडिट करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे तसं बघायला गेलं तरी. चला आता मोस्टली कामं सगळे झालेले आहेत, बाकीचे आपण कामं एडिटिंगचं वगैरे करू आणि संध्याकाळी एक रेसिपी घेऊन येते. सो नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मस्त आहे रेसिपी, झटपट आहे, कमी वेळेत आहे, कमी साहित्यामध्ये आहे. नमस्कार मंडळी, कसं वाटलं तुम्हाला रेसिपी ना, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता ऑलमोस्ट सगळ्यांच्या घरी ही भाजी बनतच असेल, नाही असं नाही आहे. तर चला एकदम छान गावरान पद्धती आणि कमी साहित्यामध्ये कशी बनवायची तर ते बघू आपण. तर पहिला ड्रमस्टिक धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर मग त्याचे असे कट करताना जेवढे सालं निघतील तेवढं काढा, पूर्ण काढू नका, कारण शिजायला म्हणा किंवा त्याची चवसुद्धा चेंज होण्याची शक्यता असते. त्यामुळे काटे काढायचे पण आहेत, नाही असं नाही आहे, कारण ते तसंच ठेवायचंसुद्धा नाही आहे. आणि जेवढं निघतं तेवढं तुम्ही काढा. तर हे आमची आईची अशी पद्धत, आई आमची असं शिकवायची की जेवढं निघते तेवढं काढ, सगळंच काही काढत बसत जाऊ नकोस. त्यामुळे हे असंच आम्हाला सवय झालेलं आहे. त्यामुळे असं वेळ घालवत पण बसत नाही आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्या बरोबर निघतात सुद्धा आणि भाजीसुद्धा खरंच छान होते. आत्ता ही भाजी ना की श्रीषाला खरंच खूप आवडते आणि ॲक्च्युली ही शेवग्याची भाजी ना एक गंमत म्हणायला गेलं तर तिला शेवगा हे नावच माहीत नाही आजपर्यंत. तर ॲक्च्युली चूक आमचीच की आम्हीच तिला सांगतो की ड्रमस्टिक वगैरे, सो ड्रमस्टिकच तिला माहिती आहे. आता माझ्या लहानपणी मम्मी नेहमी संध्याकाळी ही भाजी बनवत असायचं आणि तिचा सुवास वा अजूनही आठवतो, किंवा संध्याकाळचा तो घरातला शांत वातावरण आणि तो फोडणीचा मंद सुवास. कायम मम्मी म्हणायची असते की शेवग्याच्या भाजीत ना की ताकद आहे, हाडांसाठी म्हणा, शरीरासाठी, आणि चवीलाही खरंच खूप छानसुद्धा लागतं. सो लहानपणी आमच्या आवडीची तर ही भाजीच होती आणि आता श्रीषालाही खूप आवडतं. त्यामुळे मला असं वाटतं की नेहमी आपण बनवतच असतो. मग विचार केला की चला आज मी रेसिपी शेअर करते. तर मी काय केलेलं आहे की सुकं खोबरं होतं, त्यामध्ये लसूण आणि जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी त्याची मी पेस्ट म्हणजे पावडर टाईपमध्येच मी ते करून घेतलेलं आहे. ऑलरेडी डाळ मी शिजून घेतलेलं आहे. डाळीमध्ये टोमॅटोसुद्धा मी घातलेले आहे. सो ते डाळसुद्धा आपल्याला शिजलेलं आहे. आणि ड्रमस्टिक आता आपण डायरेक्टली परतायचं आहे. नेहमी भाजी मी करताना कसं करते की कधी-कधी ड्रमस्टिक शिजवून घेते, ती माझ्या आईची स्टाईल म्हणजे मम्मीची स्टाईल. आता मी म्हटलं की चला आता थोडी माझ्या स्टाईलने ही मी करून घेते, म्हणजे जेणेकरून दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन जाईल आणि श्रीषाला एक नवीन असं मस्त असं एक रेसिपी म्हणण्यापेक्षा तिलाही ते खूप आवडतं आणि तिलाही अजून छान आवडायलाही लागेल अजून. आणि ड्रमस्टिक तर खरंच खूप आरोग्यासाठी आपल्या चांगलंच आहे. सो ती खाते म्हटल्यावर मीही खुश असते की आपल्याला जास्त वेळ बनवलं ना तरी तर हेल्दी काहीतरी तिच्या पोटामध्ये जाईल असं. सो माझी नेहमीचीच ही अशी सवय आहे असं तुम्ही म्हणू शकता. प्रत्येक गोष्ट जेव्हाही काही करायचं तर मी आता ओलं खोबरं, ओलं नाही आहे ते सुकं खोबरं आहे आणि लसूण आणि जिऱ्याची ती घालून मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता ह्यामध्ये, मी वरूनच कोथिंबीर टाकायचं म्हटलेलं. तर नंतर ना इथं मी चटणी घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद, गरम पावडर, गरम मसाला आणि नंतर घालायचं आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची.
ॲक्च्युली मी हे असंच करत असते, कारण ह्यामध्ये टाईमसुद्धा वाचतं आपला आणि नंतर सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि काही विसरतसुद्धा नाही आहे. सो पातेलं घेतलेलं आहे, थोडंसं गरम करून घ्या आणि मग नंतर ना त्यामध्ये तुम्ही तेल टाका आणि नंतर ना तेल टाकल्यानंतर ना त्यामध्ये मोहरी पहिला टाकायची आहे. मग मोहरी तडतडली की मग त्यामध्ये जिरं टाका. आता ॲक्च्युली सगळं साहित्य भरायचं आहे, त्याचंही मला ॲक्च्युली एक व्हिडिओ करायचा आहे, म्हणून सगळ्या गोष्टीसाठी मी थांबले की व्हिडिओ करत जर काही गोष्टी करायचं म्हटलं की थोडंसं आपल्याला टाईमही द्यावंच लागतं. म्हणून विचार केला की चला आता जे काही आपल्याकडं वर काही जे साहित्य आहे ना त्या साहित्यामधूनच आपल्याला भाजी बनवायचं आहे. तर आपल्याकडं फक्त आता सध्या जिरं आहे, तर आपण त्यामध्ये जिरंच घालू. सो तेल गरम झालं तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे. जिरेही छान तडतडली की मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर टाकायचं आहे, सॉरी कढीपत्ता टाकायचा आहे. ही कधी कधी ना ह्या अशा गोष्टीही आपल्या होत जातात, त्यामुळे कोथिंबीर शेवटी टाकायचं आहे. मगाशी मी बोलले तरी आता म्हणते की नाही कढीपत्ता कोथिंबीरच टाकायचा आहे. आता हे सगळं मी साहित्य जिन्नस मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना, तर तेच सगळं ह्यामध्ये टाकून ना मस्त तेल सुटूसपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि मग नंतर ना हे मसाले करपणार नाही आहेत यासाठी आपण थोडंसं पाणी टाकलं तरीही चालतं. तर म्हटलं की पहिल्यांदा मस्त असं भाजून घेऊ आणि मग नंतर आपण त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकू. आता डाळीतलं पाणी हे थोडंसं गरमच होतं, तर ते सुद्धा तुम्ही इथं ॲड केला तरीही चालतं. आता इथे ना की कोणी कांदा टोमॅटो वगैरेही घालतात, तर मी इथं काही घातलेलं नाही आहे. टोमॅटो फक्त मी एक डाळीत शिजत असताना तर त्याच वेळेला टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं कांदासुद्धा टाकू शकता, तोही आता पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग नंतर ना बाकीचे जिन्नस वगैरे घातलं तरीही चालतं. आता प्रत्येकांची स्टाईल थोडीशी वेगळी असते, आपणही थोडीशी वेगळ्या पद्धतीनं करतो आणि हे एकदम सोपे आहे, कमी साहित्यामध्ये आहे. सो त्यासाठी मग म्हटलं की चला झटपट होते, खूप कमी वेळेत होतो आणि सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. तर ॲक्च्युली मग नंतर ना तो मसाला थोडासा असा फ्राय झाला ना तर त्यामध्ये आपल्याला ड्रमस्टिक टाकायचे आहे. तर हे ड्रमस्टिक मी ऑलरेडी काही शिजून वगैरे घेतलेले नाही, तर यामध्येच थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर ना आपल्याला अजून थोडेसे डाळीसोबत हे शिजले जातात आणि खूप शिजलं नसेल तरीही खूप चांगलं लागतं, कारण असंच श्रीषाला खूप आवडतं. म्हणून मग मी म्हणते की थोडंसं जास्त पण शिजवून देत नाही की त्याचं एकदम पेस्ट तयार होईल म्हणून मग मी ह्यातच भाजून घेते. दिसायला तर एवढं छान, अरे वा, आणि सुगंध तर एवढं सुटलेला होता ना तर ॲक्च्युली ते लहानपणीच्या आठवणीमध्येच आपण जात असतो आणि खरंच खूप आवडत होतं त्या भाजी. तसं तसं बघायला गेलं तर म्हणजे आता श्रीषालाही आवडतं, त्यामुळे आम्हाला खरंच खूप भारी वाटतं, कारण तीसुद्धा खाते. नंतर ह्यामध्ये थोडंसं एकच चमचा इथे शेंगदाण्याचं कूटसुद्धा घाला. तर मी एकत्र टाकलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले होते आणि आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं होतं, म्हणून म्हटलं की चला नंतरच आपण शेंगदाण्याचं कूट टाकू. मग ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे, का तर आपले जे काही मसाले आहेत ते खाली करपणारसुद्धा नाही आहेत किंवा जळणार नाही आहेत. तर ह्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर ना थोडीशी आपली ड्रमस्टिकसुद्धा आता ह्यामध्ये ना की शिजली जाते. असं तेल सुटूसपर्यंत भाजा, चरचरीत चमचमीत खूप छान भाजी लागते, तुम्हाला खरंच सांगते. हेल्दी आहे, खूप कमी वेळेत होते, खूप कमी साहित्यामध्ये. कांदा लसूण वगैरे जरी काही नसेल ना तरी होतं. मला तर काही वाटत होतं म्हणजे काय आता डाळ घालायलाच नको, अशी सुकी भाजी खाल्ली तरीही चालतं, एवढं भारी वाटत होतं ते. बट एवढी भाजी आता कुणाला पुरायची, म्हणून मग म्हटलं की चला आपण ह्यामध्ये आता डाळ ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण टाकू आणि मस्त असं हलवून घेऊ, थोडा वेळ शिजू देऊ. का शिजू द्यायचं आहे की आपल्याला ड्रमस्टिक किंवा शेवगा म्हणजे अजून शिजलेले नाही आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये आपण त्याला शिजवू आणि नंतर वरून कोथिंबीर टाकू. काय मस्त होतं यार, खरंच सांगते, खूप भारी हेल्दी रेसिपी आहे. आता जसं मला माझी लहानपणी आठवण झाली तशीच श्रीषाला पण आठवेल ना उद्या, तीही म्हणेल की असं आईची भाजी अशी करत होती. तीही मला कधी कधी हेल्प करायला वगैरे येत असते, पण डबल कामच असतात. बट मलाही खरंच आवडतं की थोडासा तिचा वेळ किचनमध्ये सुद्धा वावरतो, आई काय करते काय नाही हेही तिला समजून जातं आणि कुठल्या भाज्या कशा करायच्या थोडी थोडीफार तिला ही आयडिया येऊन जातात. सो अशा पद्धतीने ही आपली तयार झालेली आहे ड्रमस्टिकची भाजी. आणि मला खरंच तुम्ही सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवताय तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता वर थोडंसं कोथिंबीर घालायचं शिल्लक राहिलेलं होतं आणि मग म्हटलं की चला आपण पटकन कोथिंबीर चिरून त्यामध्ये घालू, म्हणजे आपली रेसिपी तयार आहे. आणि ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत खावा, खूप छान लागतं, खरंच सांगते. चपातीपेक्षा ना की भाकरीसोबत प्रेफर करा, नसेल तर भात आणि भाजी खाल्ला तरीही खूप चांगलं लागतं. आणि जर फक्त भात भाजी आणि एक पापड खूप भारी लागतं. सो नक्कीच तुम्ही तोही खा. आणि तुम्हाला कशी वाटली तुम्ही सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, संध्याकाळीसुद्धा तुम्ही हे करू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे, खूप काही कमी वेळ लागेल, त्यामुळे टिफिनसाठी सुद्धा आपण ही यूज करू शकतो किंवा असं वापरू शकतो, जेणेकरून कमी वेळेत होईल. फक्त एक करायचं आहे की थोडंसं घट्टसरपणा ठेवा त्याला, जास्त पाणी घालू नका. नाहीतर फक्त डाळ घालून थोडंसं पाणी घालून शिजवून जरी तुम्ही तसंच दिला ना तरी आपली ती सकाळची टिफिनची भाजीसुद्धा होते. तर श्रीषा फक्त शेवगाच फक्त खाते, म्हणजे ड्रमस्टिकच खाते, म्हणून त्यामध्ये थोडंसं लिक्विड प्रमाण मी का ठेवते की त्या निमित्तानं तेही ती खाईल म्हणून थोडंसं ठेवून देते मीही. आणि भाकरीसोबत तर मग काय मजाच येते, काही विचारूच नका. त्यासोबत एक कांदा जो असतो ना आपण ठेचून म्हणजे हाताने मोडून कांदा ठेवायचा, भाकरी ही भाजी आणि दही ताक, खरंच काय कॉम्बिनेशन भारी. हा हा, चला आता झालेलं आहे, पटकन मी जेवायला घेणारच आहे, कारण असं कंट्रोल होत नाही ना आपल्याला. त्यामुळे म्हटलं की चला पटकन आता भाजी झालेली आहे, पटकन ते शिजूसपर्यंत आपलं किचन काउंटर साफ करून घेऊ. वेळेवर झालं की सगळ्या गोष्टी पटकन होतात, पसारा जास्त होणार नाही आहे. म्हणून म्हटलं की ते भाजी शिजूसपर्यंत आपल्या गोष्टी सगळ्या होऊन जातील आणि पटकन जेवायला बसू. सो व्हिडिओ कसा वाटला आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं बनवताय ना तर तेही मला नक्की सांगायचं आहे. तसाच प्रयत्न मी परत करेन, कारण वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला करायला तर खूपच आवडतात आणि प्रेझेंटेशन तर काय विचारूच नका. आता ते मास्टरशेफ बघत असतो ना तर त्यावेळेला असं कधी कधी वाटतं की अरे यार आपण त्याच्यासारखे प्रेझेंटेशन करू की रेसिपी आली नाही आली पण ठीक आहे, पण प्रेझेंटेशन तरी करू शकतो. मुलांना असंच असतं की प्रेझेंटेशन बघितल्यावरती ना की किंवा जे काही आपण प्लेटिंग करतो ना तर ते प्लेटिंग बघितल्यावरतीच ना की खावंसं वाटत असं. त्यामुळे असे थोडीफार मी अशी आयडिया लावत असते की बाबा आपलं प्लेटिंग छान होईल म्हणजेच आपलं मुलंसुद्धा खातील. आणि चला थांबतेच इथं, खूप वेळ झालं, त्यामुळं तुम्हीही नक्की करा आणि खावा पटकन, मीही खाते. आणि आपण प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी आपण व्हिडिओ घेत येणार आहे. तोपर्यंत तुम्ही stay continue and lots of love from नाईकांची Sonali. Bye bye, take care.